खरं सांगू का, कितीही संपत्ती मिळवणं शक्य आहे. पैसा कमी आहे म्हणून नाही, तर आपण घाबरतो म्हणून आपण मागे राहतो. तुम्ही जितक्या हुशारीने गुंतवणूक करता, तितका मोठा परतावा मिळण्याची शक्यता वाढते. सर्वात आधी स्वतःला ओळखा. तुम्ही घसरण पाहून घाबरणारे आहात का, की सगळे गोंधळात असताना शांत राहू शकणारे? पुस्तक वाचा, पॉडकास्ट ऐका, योग्य आर्थिक सल्ला घ्या, कारण ज्ञानच भीतीला हरवते. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे लक्झरी नाही, ती आहे मनशांती आणि ती मिळते धाडसातून. संपत्ती कमवणं हा एक खेळ आहे आणि हा खेळ लवकर सुरुवात करणारे आणि सातत्य ठेवणारे जिंकतात. आजच हे करून पहा. तुम्हाला सुरक्षित वाटण्यासाठी किती पैसे हवे आहेत हे ठरवा. पगारातून किती टक्के बचत होऊ शकते हे ठरवा आणि स्वतःला विचारा, पैसा म्हणजे माझ्यासाठी काय आहे? ट्रेंड सुरू होईपर्यंत थांबू नका. हुशार लोक आधीच पुढे गेलेले असतात. आजच सुरुवात करा, कारण तुमचं भविष्य आजच्या निर्णयांवर उभं आहे. हळूहळू पण खात्रीशीर वाढ हवी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.